कसं काय मंडळी, राम राम मंडळी. नवरदेव इकडे बघ. नमस्कार वहिनी. रस पेलाय म्हणलं ना माय. मोगरा आली, मोगरा आली, मोगरा कशी चलती तो हा दोन मिनिट थांब, कॅट आउट करतो, दोन मिनिट थांब. तुमच्यासाठी बाई, तुमच्यासाठी तुम्हाला खुश करणार फक्त. चला हे काय? ए, अजून तर लय मजा येणार, फक्त शेवटपर्यंत बघा.
सबस्क्राईब करा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. खूप दिवसानंतर मी ब्लॉग टाकतोय, पण आजचा ब्लॉग हा कशावर असणार आहे हे अजून फिक्स नाहीये. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग आवडला लाईक करा. आपल्या कॉमेडी आका ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. आणि ब्लॉग मात्र शेवटपर्यंत बघावं लागेल, कारण या ब्लॉग मध्ये लय कॉमेडी होणार आहे आणि लय मजा येणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर बघू शकता मित्रांनो, आता आपण शॉपमध्ये शॉपमध्ये पूर्ण कस्टमर वगैरे पण चालू आहे. कस्टमर खूप लांब लांब आले. इकडे बघू शकता.
भाऊ तू कुठून आलाय? मुंबई. भाऊ आपला मुंबईहून आलाय. भाऊ तुम्ही कुठून आलेत? कोल्हापूर. तुम्ही कुठून आले? कोल्हापूर. अरे कोल्हापूरहून आलाय भाऊ. हा. लय लांबून आलाय भाऊ, मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. आता ब्लॉग मध्ये तू आलाय, ब्लॉगला मनापासून सपोर्ट करायचं काय येऊ कसं हा भाऊ तू कुठून आलाय?
येऊ.
तू पण कोल्हापूरहून आलाय का? कपड्याची क्वालिटी कशी आपल्या? ओके ओके ना भाऊ तू?
ए भाऊ, ए भाऊ, ए नवरदेव इकडे बघ, ए नवरदेव इकडे बघ.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं।
कुठून आला भाऊ? कोल्हापूर. ए भाई विषय गोल आहे.
चालतंय चालतंय, काय विषय नाही. तर बघू शकता मित्रांनो, एवढ्या लांब लांबवरून आपल्याला भेटायला येतात, म्हणजे आपल्या मित्रांचं आपल्यावर किती प्रेम आहे. तुमचं पण माझं प्रेम आहे. तसं मग तुम्ही या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे ना?
करायचं.
शंभर टक्के भावाला सबस्क्राईब करायचं. लाईक पण करा, लाईक लाईक पण करा, लाईक लाईक पण करा, लाईक. हा या भाऊ म्हणतो लाईक करा, तुम्ही सबस्क्राईब करा, भाऊ लाईक करतोय.
तर आता आपण जाणार आहे खर्डीमध्ये. खर्डीमध्ये जाऊन आपण व्हिडिओ वगैरे शूट करणार आहे. व्हिडिओ कसे शूट होतात, काय होतात, सगळी धमाल मस्ती एकदम शेवटपर्यंत बघा. मजा तर येणार आहे, शंभर टक्के येणार आहे. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघितला तुम्हाला एक नंबर मजा येणार आहे. आता आपण चाललोय प्रेम भाऊ आणि सचिन भिशेकडे. भिशे भिशे कंपनी. लवकर लवकर जा, चला येऊ. तर बघू शकता मित्रांनो, आता आपण आलो खर्डीत. तर प्रेम भाऊ थोडा बाहेर गेलाय आयटमला भेटायला, काही विषय नाही. पण सचिन भाऊ आपल्या सोबत आहे. सिंगल संघटनेचे अध्यक्ष आम्ही दोघे.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. फक्त ब्लॉक करू नका, फक्त ब्लॉक करू नका.
पचास बार बोल रहे हैं, पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए। हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए वाई एस बनो और देश को संभालो।
नाही तर लपडा होऊन जाईल. ब्लॉग शेवट पण बघा, लय मजा येणार रे. आता रस प्यायला जायचं आपल्याला. रस प्यायला ये म्हणलं ना माय, रस प्यायला ये म्हणलं ना माय, रस प्यायला ये म्हणलं ना माय. चला तर भाऊ लोक आलेत. योगेश नाही
नाही नाही दिनेश.
दिनेश नाव आहे भाऊचं, दिनेश.
काय व्हायला काय होतं?
आयटमला भेटून आलाय आलाय.
आम्हाला माहिती आहे. ओके ओके ओके.
खरं आहे, काय बी बोलतो.
खरं- खरं नाही, खरं- खरं सांग.
शपथ अगं बाय, मला आयटम नाही, मला पटू दे.
ए हे रहा नहीं जाता.
शपथ मला आयटम नाही, खरं सांगतोय मला.
का मस्करी करतोय भाऊ? ए भाऊ, ए भाऊ, मोगरा मोगरा आली, मोगरा आली, मोगरा कशी चलती तो.
भैया रस रस प्यायला देणार रस.
इशारा कॉफी बाय इशारा कॉफी देऊ आम्ही.
ए, इशारा कॉफी आहे का?
ए समजने वालों को इशारा कॉफी है.
चांगल्या बोले कू कू कू.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ही भाऊची आयटम आहे आणि भाऊचं खरं प्रेम आहे नाही का, एकदम खरं, एवढे खरं प्रेम आहे, संध्याकाळी एकत्र झोपतात एका चादरात नाही का. दोघं मिळून काय करतात आम्हालाच माहिती.
एवढं नाही, एवढं नाही, सॉरी.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
घंटा दाबा की. चॉकलेट शेक खाल्ल्यावर मी चॉकलेट दिसल, मग मला आयटम पडतात, म्हणून मला चॉकलेट शेक दे रे बाबा.
कसं कसं लेट पण थेट. भाऊला पण केस आले, काही इच्छा नाही. कमबॅक करणार आहे भाऊ आजपासून आमचा. मला काय नाही, मला आलं
बॅगा भरा आता, बॅगा.
यू कंपनीकडून सप्रेम भेट. रस प्यायला ये म्हणलं होतं, रस प्यायला ये म्हणलं तर भाऊ ज्यूस प्यायला आलाय.
भाऊ, काय नाही. ह्यो फक्त दाखवतो, पैसे तर आम्हालाच भरायला लावतो भाऊ याचा. ए, आई शपथ, एक रुपया देत नाही.
ए भाऊ, याच्याकडनं पैसे घ्या, माझ्याकडनं गिफ्ट आहे. पिन आणि मी पिन.
ए,
पिन आणि
तुला चॉकलेट आम्हाला मँगो.
आता तुला पण आयटम पटणार चॉकलेट शेक.
आता मी चॉकलेट I T park मधलं ज्यूस, आम्हाला मोगराचा ज्यूस.
चॉक
हलून प्यायला लागलाय.
काय हलवतोय तू?
काय?
हलू नको ना भाऊ.
हलवच लागला.
कॉफी पितोय का?
हो ब्रँडेड भेटतो आम्हाला दहा वाला आणि भावाला साठ वाला भाई. साठ वाला नाही इंसाफी.
भाऊ येडा आहे का? इशारा कॉफी त्याला ओळख सांगितली.
इशारा कॉफी नाही ती चांगली.
तर आता आम्ही निघलो व्हिडिओ काढायला, पण आम्हाला अजून आमचं लोकेशनच नाही माहिती की भाई व्हिडिओ कुठं काढायचे. तर आम्ही आता लोकेशन हुडकणार, मग व्हिडिओ काढायला जाणार. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला, लय ऊन लागा लागलंय, असं वाटतं मी काळा पडणार आहे, पण जाऊ द्या, काही विषय नाही. तुमच्यासाठी भाई, तुमच्यासाठी तुम्हाला खुश करणार फक्त. चला.
काय करतो?
भाऊ बोलतो आयटम सोबत काय विषय नाही, काय विषय नाही. तू बोल आयटम सोबत आपण कुठं चाललोय, काय चाललंय याची तरी भान ठेव. मम्मीचा कॉल नाही, तुझ्या आयटमचा फोन आहे. आता आम्ही आलो आमच्या बॅकग्राऊंड वर. बघू शकता तुम्ही, बॅकग्राऊंड एकदम खतरनाक आहे.
भाऊ जिथं कुणाला जात नाही तिथं आपला नेम लागतो. बॅकग्राऊंड तर तुम्ही अजून बघितलं नसेल.
नवीन बॅकग्राऊंड आहे.
व्हिडिओ काढायचा.
हा चालतंय.
तर कसं काय मंडळी, राम राम मंडळी. कसं काय मंडळी, राम राम मंडळी. आम्ही आलो आमच्या लोकेशनवर. तुम्ही तुमच्या लोकेशनवर बसून आमचा ब्लॉग बघा, काही विषय नाही.
बर उन्हाचा ब्लॉग बघा, लाईक करा.
भाऊ चॉकलेट दिसतो का नाही? खरं सांग.
चॉकलेट ज्यूस पिलाय, चॉकलेट दिसतोय. भाऊची बॉडी
नको पाटण मोठं हा तिथं.
कुठं?
बॅकग्राऊंड हे पाहिजे आपल्याला काही बी करून.
बॅकग्राऊंड क्वालिटी
गाडी पुढे घे तिकडे चल. अरे चल.
नाही मोगराचा तरी गन्याचा ज्यूस पेलाय.
हा दोन मिनिट थांब, कॅट हा दोन मिनिट थांब, कॅट आउट करतो दोन मिनिट.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
हा दोन मिनिट थांब, कॅट आउट करतो दोन मिनिट थांब.
करू का?
वन टू थ्री साईडला ना मध्ये येणार आहे का?
अगं तू कुठं थांबणार सांग मला आधी.
मी मी इथं थांबणार
थांबणार थांबणार.
तीन दोन एक स्टार्ट.
बघू शकता मित्रांनो आमचा व्हिडिओ. आम्ही येडासारखं नाचलोय, पेढा खाल्लाय. हो
कसा आहे येडा? काही विषय नाही.
नाही अजून तर लय मजा येणार, फक्त शेवटपर्यंत.
अजून लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल ना भाई शंभर टक्के सबस्क्राईब करा लागतं. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरा भाई. ये झांकी है, इधर खराडी है, इधर आके बन छड़े यू.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
हे काय आगाय बसलाय? बसलाय भाऊला पाणी आगाय बसलाय. पण टप्पा नाही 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 चुकलं, सॉरी सॉरी सॉरी.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
एवढं चालतंय. अरे मला नाही हातात आला बरोबर.
मी म्हणतो नमस्कार वहिनी, वहिनी नमस्कार, नमस्कार वहिनी, नमस्कार वहिनी, नमस्कार वहिनी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
नमस्कार वहिनी. आमच्या वहिनी कधी येतात काय माहिती. चला वहिनी या इकडे. मोका देता का वहिनी एक मध्ये? वहिनीला मोका द्या म्हणा एक मला मोका.
बड़ा हरामी हो बेटा.
आमच्या वहिनीला त्रास झालाय, आमच्या वहिनीला त्रास व्हायलाय. चार वेळाच वहिनी यायला लागली.
तुम्ही सगळ्या मला खेळायचं नाही का?
एकच जाऊ दे. हा फक्त नाही झालं पाहिजे असं.
हे बघा, आम्ही काय नाही आयटम द्यावं, आयुष्यभर आयटम द्या, सिंगल आहे आम्ही.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने.
इधर भाई, इधर नहीं, इधर भाई, इधर नहीं, इधर बाय. देखो किधर जाने का है, इधर ब्लॉक चल.
हाय कर ना, हाय कर, लाईक फॉलो करो.
लाईक कर. नमस्कार मंडळी, तुम्ही आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितले त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. अजून बघत राहा, अजून ब्लॉग संपला नाही, अजून बघायचे, शेवटपर्यंत बघायचे. येऊ चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू, चांगल्या बोले कू.
इशारा कॉपी,
इशारा कॉपी, समझने वाले को इशारा कॉपी है मेरा भाई. आवाज कुंडी काढतो. समझने वालों को इशारा कॉपी है.
ते कालचे पण काढ की.
समझने वालों को नको.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
ए दो, ए रस्ते का माल सस्ते में आटो, ए पचास पे दो, पचास पे दो, ए पचास पे दो, ए पचास पे दो. आपल्या भाऊचं दुकान आहे.
ऐक ना, सकाळी सकाळी व्हिडिओ दिसत तुला, तर तू व्हिडिओ मध्ये दिसशील बघ. संध्याकाळी ब्लॉग.
ए सौ के दो, पचास पे चार. चला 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 चला, हो चला. मुंबई, नाशिक, पुणे ऍक्टिव्हर सोडतो, ऍक्टिव्हर. आईस्क्रीम आहे का? कोणती कोणती?
लॉलीपॉप आहे का? लॉलीपॉप.
लॉलीपॉप आहे का?
ओम फो लो भैया, ओम फो.
ये भाव किती दिली?
दीडशे.
तर भावांनो, व्लॉग वगैरे काढून आम्ही सगळेजण थकलोय. बघू शकता तोंडावर सगळ्यांचे बारा वाजलेत, पण आता सहा वाजलेत, काही विषय नाही. पण व्लॉग आवडला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. हे पाखरू नवीन आले, हा प्रेमाचं पाखरू आहे, काही विषय नाही. गोंडस आहे फक्त, नाही का तोंडामध्ये चार बोट जातात तेवढंच आहे. काही विषय नाही. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, पण ब्लॉग बघायला विसरू नका. काय म्हणतो?
ब्लॉग बघायला.
तोंडात बोल, जीभीत नको बोलू, तोंडात. मुंह से मुंह में से सुपारी निकाल के बात कर. इधर आ, इधर आ, मुंह से सुपारी निकाल के बात कर.
ब्लॉग बघायला विसरू नका. तर तुम्ही आकाश बनसोडेच्या आयडीला घंटी वाजवायला विसरू नका.
वा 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 वा.
चलो, लव you all. असं सपोर्ट करा. हे जर ब्लॉग तुम्ही नाही का शेवट बघितलं याच्यानंतर खतरनाक.
ब्लॉग बघितला भाऊ, मला पहिलं मेसेज करा, मी खरंच सिंगल आहे. ज्यांनी ज्यांनी सिंगल पोरी राव एक तरी फोटो द्या, आयुष्यपत पाया पडतो.
इथं सगळे सिंगल
त्यासाठी भंडार सकर सकर प्राईज करा, घंटा दाबा त्या चॅनलचा घंटा रे बाबा चॅनलचा.
लाईक करो, शेअर करो, सपोर्ट करो. हे जर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघितलं तर पुढचा ब्लॉग अजून याच्यापेक्षा भारी बनवतो. Love you all, bye bye.
काय भाऊ? जय हिंद, जय महाराष्ट्र.